नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी ना छान अशा masala puri बनवणार आहे. करायला सोप्या आहेत आणि खूप छान लागतात. आणि ही आपण ना पुरी आहे ती बटाट्याच्या भाजीसोबत म्हणजे रस्सा भाजीसोबत किंवा चहासोबत आपण खाऊ शकतो किंवा सकाळच्या नाश्त्याला वगैरे ह्या पुऱ्या आपण बनवू शकतो. तर इथे बघा आता मी काय केलेलं आहे, एका भांड्यामध्ये ना दोन कप हे कणिक घेतलं आहे, म्हणजेच आपलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मी अर्धा कप आहे ना बारीक रवा घातला आहे आणि पाव कप इथे बेसन घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये एक छोटा चमचाभर ओवा घातलेला आहे, चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर इथे गरम मसाला घातला आहे मी एक छोटा चमचा, पाव चमचा हळद आणि तिखट घातलेला आहे. त्यानंतर एक चमचाभर कसुरी मेथी घातली आणि खूप सारी कोथिंबीर घालायची. आता इथे मसाले जे मी घेतलेत ना ते तुम्ही कमी जास्त करू शकता, म्हणजे तुम्हाला गरम मसाला वगैरे जास्त पाहिजे असेल, तिखट पाहिजे असतील तर तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता हे सगळं ना आधी सुका आहे तेव्हाच व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला मोहन घालायचं आहे. तर हे बघा मी पुरी तळण्यासाठी जे गॅसवरती तेल ठेवलं ना त्यामधलं मी थोडंसं तेल घेऊन यामध्ये घातलेलं आहे, साधारण म्हणजे दोन मोठे चमचे. आणि हे आता गरम आहे म्हणून मी चमच्याने मिक्स करून घेतलं. त्यानंतर मग हाताने व्यवस्थित हे पीठ तेलाला म्हणजे ते चोळून घ्यायचं व्यवस्थित, हे तेल आहे ते पिठाला व्यवस्थित चांगलं चोळून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालून पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता मी हाताने छान व्यवस्थित अगदी हे मळून घेतलेलं आहे, हे बघा. त्यानंतर आता आपण यामध्ये एक कप पाणी घेतलं आहे. तर दोन कप आपण हे घेतलेलं आहे ना पीठ, म्हणून मी ते एक कप पाणी घेतलं आहे आणि ते यामध्ये आता थोडं थोडं घालून पिठाचा गोळा छान असं मळून घेणार आहे. इथे बघू शकता तुम्ही. तर इथे तुम्ही बघू शकता आता छान आपला हा पिठाचा गोळा तयार झालेला आहे आणि मी पूर्ण एक कपभर पाणी वापरलेलं आहे यामध्ये. तर आता बघा याला परत मी थोडंसं तेल लावते चमचाभर आणि आता ना हे व्यवस्थित मळून घ्यायचं एक मिनिटभर आणि आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, कारण यामध्ये आपण रवा घातला आहे ना तर पीठ छान अगदी ते तयार होतं मग. तर आता बघा छान मळून घ्यायचं परत एकदा आणि आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून पाच ते दहा मिनटं बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर आपण आता चेक करूया. हे बघा पाच मिनटं होऊन गेलेले आहेत, पीठ पण आपलं छान मळलं गेले. आता आता याचे मी एकसारखे गोळे करून घेते. हे बघा तर इथे मी गोळे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर हे बघा आता आपण हा एक गोळा घेऊन त्याला दोन्ही साईडने पीठ लावून घ्यायचं आणि आपल्याला ही पीठ आहे ते लाटून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही. आणि इथे लाटताना ना एकदम पातळ केलं ना आपण, म्हणजे पातळ पोळी जर लाटली ना तर त्या पुऱ्या आहेत त्या कडक होतात, म्हणून आपल्याला काय करायचं मीडियमच एक ठेवायचं आहे साईज. हे बघा तर आता मी ही लाटून घेते आणि पुऱ्या एकसारख्या व्हायला पाहिजेत ना म्हणून एखाद्या वाटीने आपण याला छान असं कट करून घेऊया. तर इथे बघा आता एक मी वाटी घेतलेली आहे, त्याच्याने एकसारख्या आपल्याला म्हणजे सगळ्या पुऱ्या कशा छान दिसतील ना म्हणून एकसारख्या होतील. तर इथे बघा मी आता हे लाटून घेऊन कट करून घेतल्यात. हे बघा आणि हे साईडचं जे आहे ते आपण परत एकदा त्या पिठामध्ये मिक्स करून परत लाटून घ्यायच्या. आणि अशाच पद्धतीने मी आता काय करणार आहे, सगळ्या ज्या पीठ आहे ना त्या सगळ्या पुऱ्या मी आता लाटून घेते आणि नंतर मग मी तुम्हाला दाखवते. तर आता इथे तुम्ही बघू शकता मी सगळ्या पुऱ्या आहेत त्या करून घेतल्यात. त्यानंतर आता गॅसवरती आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर तेल पण छान गरम झालं आहे. यामध्ये आता मीडियम गॅसवरती आपल्याला ह्या पुऱ्या आहेत त्या छान तळून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही छान आपली ही पुरी बघा किती छान तळली गेली ती आणि फुगली पण छान. हे बघा, आणि छान खुसखुशीत लागतात या, नुसत्या चहासोबत सुद्धा खायला चांगल्या लागतात किंवा तुम्ही बटाट्याची रस्साभाजी किंवा लोणच्यासोबत पण छान लागतात. तर इथे बघा आता ही मसाले पुरी ना आपण म्हणजे बाहेर प्रवासासाठी सुद्धा जातो त्यावेळेला करून नेल्या तरी पण खूप टेस्टी लागतात त्या आणि मुलांना पण आवडतात, त्यांना पण आपण टिफिनमध्ये वगैरे देऊ शकतो. तर हे बघा अशाच प्रकारे मी आता सगळ्या पुऱ्या आहेत त्या तळून घेणार आहे. हे बघा किती छान झाली आहे ती. तर आता तुम्हाला दाखवते मी सगळ्या पुऱ्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत, खूप छान झालेल्या आहेत आणि जास्त पातळ नाही, जाड पण नाही, मीडियम अशा ठेवायच्या आणि छान सगळ्या पुऱ्या बघा फुगलेल्या आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ.